Good morning. First day of Dubai. Dubai sightseeing first day. सगळं बघितलेलं आहे अगोदर, पण बघूया परत काय पाच वर्षामध्ये चेंजेस झाले. समोरची या गल्लीमध्येच रात्री आम्ही इथून गल्लीतून आलो होतो. आणि हे हॉटेल, ही एक नवीन बिल्डिंग चालू आहे. मेन म्हणजे मला टॅक्सी इथली आवडली ती म्हणजे आहे हायब्रिड कॅमरी टोयोटाची. खरं तर ही आपल्याकडे इंडियामध्ये कॉस्टली कार आहे आणि इथं दुबईमध्ये ही टॅक्सी म्हणून वापरली जाते. हायब्रिड कॅमरी ही आहे वेलफेअर. दुबईमध्ये वेलफेअर सगळीकडे दिसेल तुम्हाला. आवडीची कार आहे फोर्ड मस्टांग. फोर्ड मस्टांग ही स्पोर्ट्स कार. ही इंडियामध्ये देखील फोर्ड मस्टांग होती, एकदम बेस्ट. ही गल्ली नंतर आपण एक्सप्लोअर करणार आहोत. मीनवाईल बस आली.
तरह से तरक्की करना, रेंग रेंग कर, जिस तरह से आप ये भी कछुए की तरह आराम आराम से सर ऊपर है। नाइनटीन सिक्सटी सिक्स में इनको ऑयल मिला जी। कब? नाइनटीन सिक्सटी सिक्स में। ड्रैगिंग ड्रिलिंग शुरू की नाइनटीन सिक्सटी थ्री, तीन साल की मेहनत पे नाइनटीन सिक्सटी सिक्स में उनको ऑयल मिल गया। सिक्सटी फाइव बैरल ऑयल, थाउजेंड पैंसठ हजार। आपको एक दुबई फ्रेम में एक म्यूजियम है, इनसाइड विजिट है, तो आपको वहां पे चल के वो म्यूजियम दिखाऊंगा। और उसके अलावा सरवाइव कैसे करते थे वो दुबई फ्रेम के अंदर है। एक मिनट में टिकट करूं।
खाली बघ, प्लांटेशन बघ ना खाली बघ.
हो, बघितलं मी. हं.
लँडस्केप बघ, माती टाकून भराव करून केलेलं आहे.
त्याच्यावर एवढी छान छान फुलं लावलेत. मला असं वाटतं की झाडं घेऊन जावी.
आता आपण ओल्ड बाल्डिया स्ट्रीटवरती जाणार आहोत ह्या मार्गानं. जो हा बोर्ड आहे हा पूर्ण दुबईचा एरिया. मला वाटतं जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे.
घेत नाही दोन रोड पण जाऊ दे.
तर हा आमचा दुबईतला निषाद आहे,
नवीन निशाण सापडलाय मला.
नवीन निषाद सापडला आहे.
मग आपली सवय आहे ना ती, इथे भाव विचारायचा, तिथे भाव विचारायचा, तिथे भाव विचारायचा. म्हणजे मार्केट.
आता यूट्यूबलाच बघा, एकटी फिरल्यासारखं वाटतं. दुबई का ओल्ड सुक, ओल्ड बाजार.
काय म्हणतोय? कसे कसे म्हणाला?
त्यांनी सांगितलंय काय घ्यायचं नाही ना, फक्त रेट विचारायचा आहे. हे शॉपचं बांधकाम चालू आहे, दुबईतले शॉपसाठीचं बांधकाम चालू आहे. इकडे बघ ना सूरज, इथे उभा राहा. काढला चल. हा, दुबईच्या ओल्ड बाजारामधून फिरत असताना ठिकठिकाणी बरेचसे भारतीय लोक दिसत आहेत. ह्या ओल्ड मार्केटमध्ये तुला काय वाटतं, काय काय दिसतंय, तुझं काय मत आहे?
आपल्याला स्पायसेस दिसत आहे, ड्रायफ्रुट्स दिसत आहे, ड्रायफ्रुट्स दिसत आहे आणि हँडबँड वगैरे वगैरे, बॉडी ॲसेसरीज दिसत आहे, स्मॉल हात हँडबँड, रिंग वगैरे वगैरे, कपडे.
स्पायसेस दिस स्पायसेस दिसत आहेत. हां, आणि माणसं जे आहेत माणसं जी आहेत ती तुला इंडियन वाटतात की?
आता आपण म्हणू नाही शकत ना, कारण की कोणते कोणते लोक इथे सेटल होऊन कसे दहा वर्ष राहिले ते एकदम दुबईवाल्यांसारखेच बनून जातात, मग आपल्याला ओळखता नाहीत बरोबर.
हां हां Yes, India is good. बघितलं म्हणजे इथे इंडियन जास्त आहे,
काय हा म्हणू शकतो.
म्हणून आपण ट्रायल घेऊया. त्याला which country विचारायचं?
हे ऑस्ट्रेलियन्स आहे.
कशावरून ऑस्ट्रेलियन्स?
ऑस्ट्रेलियन्सचे खूप गोरे असतात.
उलट ऑस्ट्रेलियन थोडेसे हे तांबूस झालेले असतात, कारण का तर त्यांच्याकडं हीट असते ॲज कम्पेअर टू युरोप्स. सगळ्यात जास्त गोरे स्वीडन, नॉर्वे, स्वीडन, रशियन्स.
हा हो, फालतू स्टोरेज वाढते. म्हणजे कॅमेरा व्हॉइस क्वालिटी पण एकदम क्लिअर आहे का?
ठीक आहे, मला मी माईक आणलाय पण जॉईन करायचं राहिलं आहे. आता बघूया आपण ट्रायलला ह्याला कसं आहे.
अंदर पण आहे, पण आता हे दुबईचे फेमस चॉकलेट.
तुला होय काय दुबई चॉकलेट.
पप्पा, हे फेमस चॉकलेट दुबईचे.
सगळ्यांचं मी एकदम काढतो आणि तुम्हाला प्रत्येकाला पाठवतो. एकाच वेळी दहा दहा जण येऊ शकता त्यामध्ये. चला सगळ्यांनी तोंड इकडे करा.
काही निघत नाही.
बर, सगळ्यांनी इकडे बघा, सगळ्यांनी इकडे बघा, सगळ्यांनी इकडे बघा, सगळ्यांनी तिकडे बघा, तिकडे इकडे इकडे बघा.
रिंग सोडून बाकी सगळे दिसून राहिले.
ओके, चला next next train, next train, next train, next train.
ती आहे.
Okay, किती के जी आहे?
हा सिक्स सिक्स के जी आहे ही.
ओके,
चौसष्ट किलो वजन आहे. चौसष्ट किलो वजन, सॉरी सॉरी.
म्हणजे आम्ही जरा थोडी कमी केली होती, आम्ही सहा किलो केलं होतं.
चालली गेली माझी बायको, कुठे गेली?
माझे हे हो बायको बरोबर.
कोणता घेताय मला यातला? मला तो मधला आवडलाय.
Okay, good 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 acting.
आता आता घेऊन द्या पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे.
या ठिकाणी एक वेडी झालेली बाई आम्हाला भेटलेली आहे की ह्या सगळे दागिने बघितल्यानंतर लहान मुलांसारखे वेड्यासारखं काहीतरी करायला लागलेली आहे. हे आता मात्र आम्हाला हे मात्र हे यूट्यूबला आम्हाला दाखवायला लागेल.
हा.
आम्ही हे काय कट करणार नाही आहे. ह्या गल्ली बोळात सगळी सोन्याची चांदीची दुकानं आहेत आणि सगळी एकसारखी वाटतात.
हो.
इंडियनला पार्टनरशिपमध्ये काम करायला लागतं इथे, म्हणजे लोकल घ्यायला लागतो. कशासाठी? इथं आपली दुकान आहेत परफ्यूमची मागच्या वेळची. हो, त्यांनी नेलं ना मला.
ऑक्सिजन वगैरे द्या म्हणावं.
हो, देतो म्हटलं ना. <laughs> ह्या वाळलेल्या लिंबूचं काय करतात सांगा? बरोबर लेमन है ना, तो उसका क्या यूज करते हैं?
कुकिंग के लिए इस्तेमाल
कुकिंग के लिए. अच्छा अच्छा.
कुकिंग के लिए भी इस्तेमाल कर सकते हैं आप.
वैसे तो हम लोग वो कुकर में डालते हैं, कुकर क्लीनिंग करने के लिए.
हम्म हे सगळं मिक्स आहे बघ, मसाला पण आहे आणि काय जनरल ट्रेडिंग आहे, हे पण जनरल ट्रेडिंग आहे, सगळं आहे. चॉकलेटपासून सगळं मिळतं, मसालापासून सगळं मिळतं. ग्लोबल विलेजला प्रत्येक देशाचे मसाले ठेवलेले असतात, सेलला पण असतात. ग्लोबल विलेजला इथेच ग्लोबल विलेजला आपण टूरला जाणार ना, वीस पंचवीस देशांचे स्टॉल असतात मोठेचे मोठे.
Dubai Dubai global.
शिल्पा हो ना, एटीन कॅरेटच मिळतं ना इकडं?
नाही नाही, एटीन नाही नाही, मोठे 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 नेकलेस आहेत ना ते एटीन मध्ये असतात जास्त.
पण सगळीकडे एटीन कॅरेट लिहिलंय म्हणतात.
Twenty one, twenty two, twenty four.
तो ओल्ड बाल्डिया सुक.
हे बघा, हा मस्त आहे पेटी.
हो, ही जुन्या काळातली पेटी तुम्हाला इथं दुबईमध्ये कशी काय सापडली? एवढी मोठी पेटी हो जरा.
मी आता ओल्ड मार्केटमध्ये भरपूर दागिने घेतले, ते घ्यायचे कसे,
हां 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 आणि मग
त्यासाठी मी ही पेटी सकट खरेदी केली आहे.
अरे वा वा वा, व्हेरी गुड. तुम्हाला आता ही पेटी चंद्रपूरला नेण्यासाठी किती खर्च येईल?
तो आम्ही आता विचार नाही करणार.
एवढे दागिने कशासाठी खरेदी केले एवढे मोठी पेटीत नेण्यासाठी?
भेटला ताई,
बघा किती खरेदी झाली. या पेटीमध्ये सगळं माल भरलेला आहे आणि आता मी कोकणात घेऊन चाललोय.
पेटी खरेदी केली.
<laughs> हे ट्रॅफिक कसं थांबलंय बघा. आम्ही इथनं जस्ट फुटपाथवरून चाललोय. तिथं मला वाटतं काही सिग्नल नाहीत, काही नाहीत, तरी सुद्धा ॲटोमॅटिक थांबतोय.
ते आपल्याला महत्व देतात. आपल्याकडे गाडीवाले लोक पायदळवाल्यांना महत्व देत नाही.
हां,
चला आम्हाला घाई आहे म्हणजे तुम्ही निघा, म्हणजे बाजूला व्हा, म्हणजे
आता आपल्या आत्ता आत्ता आपल्याकडे असतं तर आपल्याला अंगावर घातल्या असत्या गाड्या बाकीच्यांनी. आपण थांबा थांबा,
म्हणून तर झोपलेल्या लोकांना चिरडून.
कशा गाड्या थांबल्या सगळ्या एक मार्गी. चला, बोटीतून येणार आहे का?
नाही, खाली जाते.
ए
सिया, कुठून जायचंय आपल्याला? बोटीतून बोटीतून जायचंय. बस बस इथे बस बस. Okay okay.
आम्हाला सांगितलं बोटीतून जायचं आहे, बरेच जण बोटीत बसलेत.
कोण बोटीत नाही कोणी.
हे दुबईतले डिपको बघा, मस्त सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि सिटिंग अरेंजमेंट पण चांगली आहे. ओके या.
Hello hello.
Hello, अरे वा, आत्ताच कुठून आलात?
Yes yes, आफ्रिकेतून.
युरोपमधनं?
No no no, I am coming from Africa. बस आले, बस आले, बस आले, बस.